महामार्ग पोलिसांच्या संतर्कतेमुळे वाचले युवकांचे प्राण. साई पेट्रोल पंपेकडे जाण्यासाठी रस्ता क्रॉस करणाऱ्या दुचाकी चालकास नांदेडहून बारडकडे येणाऱ्या दुचाकी स्वाराने धडक दिल्याने एकजण गंभीर जखमी झाला तर दुसरा चालकास किरकोळ मार लागला. वेळेप्रसंगी महामार्ग पोलीस अधिकारी अंमलदार HC 876 Ranvirkar, PC 1184 Jadhav, PC 3043 Bhutale यांनी तात्काळ येऊन दोन्ही जखमींना बारड येथील सरकारी दवाखान्यात दाखल करून प्राण वाचविण्याने काम केले. दिनांक जुलै 20 रोजी दुपारचे 12 वाजून 15 मिनिटे वाजता दशरथ हिरामन पांचाळ वय 65 वर्ष, जगदीश बालाजी ओलगिरे वय 25 वर्ष, दोघे राहणार चेनापूर. मोटारसायकल क्र. MH 26 M 2092चे चालक शिवाजी श्रीमंत तवर वय 58 वर्ष, राहणार नांदेड हे नांदेड ते बारड येत असताना मौजे बारड येथील साई पेट्रोल पंप जवळ आले असता अचानक बारड ते साई पेट्रोल पंप बारडकडे जाण्याकरिता रस्ता क्रॉस करीत असणारी मोटारसायकल क्र. MH 26 M 2092चा चालक दशरथ पांचाळ यास धडक दिले. त्यात मोटारसायकल चालक दशरथ पांचाळ हा गंभीर जखमी व जगदीश ओलगिरे हा किरकोळ जखमी झाला आहे. त्यांना सरकारी दवाखाना बारड येथे पुढील उपचार कामी दाखल केले आहे. अपघातातील दोन्ही वाहने रोडच्या बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली. वेळेवर पोहोचून महामार्ग पोलिसांनी तत्परता दाखवत ताबडतोब उपचारासाठी सरकारी दवाखान्यात दाखल केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.